WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
नमस्कार, WARANA NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयाचा ठळक घडामोडी. वडगाव हायस्कूल वडगावच्या 1999 दहावी बॅचच्या माजी विद्यार्थ्याचा स्नेहमेळावा उत्साहात संपन्न. तब्बल 25 वर्षानंतर एकत्र आले मित्रमैत्रिणी. हातकणंगले तालुक्यातील वडगाव हायस्कूल वडगावच्या 1999 बॅचच्या माजी विद्यार्थ्याचा स्नेहमेळावा वडगाव येथील हॉटेल जिप्सीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सुरुवातीला सर्वांनी आपापला परिचय करून दिला. त्यामध्ये दहावीच्या परीक्षा दिल्यानंतर प्रत्येकाने आपले करिअर आपापल्या क्षेत्रामध्ये मिळवलेले आहे. कोण डॉक्टर, वकील, पत्रकार, सिव्हिल इंजिनियर, फॅशन डिझायनर, शिक्षक, व्यावसायिक नोकरी आणि शेती अशा क्षेत्रात आपले करिअर केले आहे. असे सर्वांनी एकत्र येऊन गप्पागोष्टी करून आनंदोत्सव साजरा केला. कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा भूतकाळाच्या शाळेच्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या. जाणवले तिथे एक गोष्ट अशी की जुने पण दुरावलेले स्नेही पुन्हा एकत्र आणण्याचा संकल्प सर्व माजी विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष करून दाखवला. आभासी मैत्रीत आता अशा मेळाव्याची गरज असल्याचे प्रकर्षाने पुन्हा एकदा भेटल्यानंतर अनेकांच्या चेहऱ्यावर कमाली जाणवली. एकीकडे आज फेसबुक, इंस्टाग्राम वर दररोज नवे मित्र भेटतात, पण दुसरीकडे आपले बालपण ज्यांच्यासोबत घालवलं त्यांना मात्र आपण विसरत चाललो आहे. आभासी मैत्रीत आता अशा मेळाव्याची खरी गरज प्रकर्षाने जाणवते, असे मत सर्वच माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. दुपारच्या सत्रामध्ये सर्वांनी स्नेहभोजनाचा एकत्र आस्वाद घेतल्यानंतर आपण ज्या शाळेत शिकलो त्या वडगाव स्कूलच्या प्रांगणात दाखल झाले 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 आणि मग काय, 25 वर्षातील माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी पुन्हा वडगाव स्कूलच्या वर्गामध्ये जाऊन पुन्हा बेंचवर बसून माजी विद्यार्थी हनुमंत पाटील यांना शिक्षक करून त्यांच्याकडून विद्यादान घेतले. शाळेत शिकत असताना ज्या मैदानावर खेळलो त्या मैदानावर फेरफटका मारला आणि या कार्यक्रमासाठी सर्वांनी एकत्र आणण्याचे काम क्रांती टोपकर, चंदन सालपे, पत्रकार प्रकाश कांबळे यांनी केले. त्यांना सर्वांनी साथ दिली. त्यामुळे हा स्नेहमेळावा अतिशय उत्साहाने आनंदाने संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मिलिंद चौगुले यांनी केले, तर आभार प्रकाश कांबळे यांनी मानले. WARANA NEWSसाठी पेठवडगावहून प्रकाश कांबळे.
आज या ठिकाणी 1999ची जी दहावीची बॅच होती त्या वडगाव स्कूलमध्ये सर्वच तुकडीचे विद्यार्थी या ठिकाणी आज सकाळपासून एकत्र आले आहेत. गेली 25 वर्षे या शाळेत शिकत असताना 25 वर्षापूर्वी काय होतो आणि 25 वर्षानंतर काय आहोत या सगळे सकाळच्या एकामेकांच्या विचाराची देवाणघेवाण झाली. यामध्ये असणारे विद्यार्थी की आपण आज कोण व्यवसायामध्ये आहे, कोण नोकरी करतोय, कोण उद्योजक आहे, या सर्वांच्या एक वेगळा विचार आणि सर्वांची देवाणघेवाण होत असताना पुन्हा एका खाजगी हॉटेलमध्ये कार्यक्रम करून आम्ही ज्या शाळेत शिकलो, ज्या शाळेत घडलो त्या वडगाव स्कूलच्या प्रांगणामध्ये आलो आहोत. यानंतर आपल्याशी बोलतील हनुमंत पाटील.
नमस्कार. ही जी शाळा दिसते या शाळेनं बऱ्याच विद्यार्थ्यांना इथून शिकून मोठं केलेलं आहे आणि या शाळेचा एवढा मोठा आधार होता ह्या संपूर्ण वडगाव आणि वडगाव परिसराला. ह्या शाळेची आम्हाला सतत आठवण येते. शाळेच्या बाहेरून जाताना आम्हाला असं वाटतं की आपण पुन्हा एकदा एकत्र यावं आणि पुन्हा एकदा ह्या शाळेमध्ये जाऊन यावं. म्हणून ह्या 25 वर्षानं हा विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा ठेवला विद्यार्थी विद्यार्थिनींचा आणि त्या स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं आम्ही आज इथं शाळेमध्ये भेट द्यायला आलेलो आहोत.
जी 1999ची बॅच आहे, 27 मे आज आम्ही एकत्रितरित्या सगळ्यांनी गेट टुगेदर केलेलं आहे आणि 25 वर्षानंतर आम्ही सगळे एकत्र आलो आणि खूप छान वाटलं.
अनुभव काय वाटतो तुम्हाला? अनुभव?
एक वेगळा अनुभव होता की तेव्हा दहावी नंतर शाळेत परत कधी आलेलो आठवत नाही आहे. आजच्या या गेट टुगेदरच्या निमित्ताने आम्हाला यायला भेटलं आणि खूप छान कार्यक्रम झाला. खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून, सगळ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या. वरचेवर गेट टुगेदर करत राहू. आणि सगळ्यात जास्त मोठं अभिनंदन म्हणायचं तर चंदन सालपे, ज्यांनी हे सगळं केलं आणि क्रांती, मुलींच्या मध्ये क्रांतीने, त्या दोघांच्यामुळं हे गेट टुगेदर आज सक्सेसफुल झाला. त्यांचे आम्ही
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.